Karmala तालुक्यातील पांगरे येथील भैरवनाथ यात्रेमध्ये डोक्यातील केसाच्या शेंडीनं माणसानं भरलेल्या 12 बैलगाडी ओढण्याची परंपरा असून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
Karmala तालुक्यापासून साधारण 30 किलोमीटर अंतरावर असलेले पांगरे हे गाव. या गावची लोकसंख्या साधारण 1500 असून हे गाव हे काळभैरवनाथ मंदिर यामुळे प्रसिद्ध आहे. या काळभैरवनाथ यात्रेत माणसाने भरलेल्या 12 बैलगाडी या गावातील मानाच्या व्यक्तींच्या डोक्यातील केसाच्या शेंडीने ओढण्याची पारंपरिक प्रथा असून ही प्रथा पाहण्यासाठी करमाळा तालुक्यातील लोक हे मोठ्या संख्येनं गर्दी करतात. हा सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष पाटील, नागेश येवले, जय पाटील, बबन उघडे, दिलीप गुरव, भालचंद्र सावंत, गहिनीनाथ गुंजाळ, सचिन गायकवाड, भैरू हराळे आणि पांगरे ग्रामस्थ सहकार्य करतात.
आमच्या मंदिरामध्ये पहिल्यापासून आमच्या पिढ्याने पिढ्या आमच्या घरात हा मान आहे, पाटीलकीचा मान आहे. देवाची जत्रा भरण्यापासून घटस्थापनेपासून शेवटपर्यंत सगळे मान माझ्याकडे आहेत. पार पाडण्याचं कामही मी करतोय. घटस्थापनेचा मान माझाच आहे. भैरवनाथाची काठी वगैरे ते सगळं मलाच पाहावं लागतं, इथे काठी घेऊन यावं लागते. इंदापूरच्या माळ्यांची काठी आल्याशिवाय छबे नाही निघत नाही. आमच्या देवाची एक ख्याती आहे. त्यांना निमंत्रण देण्याचं काम हे माझ्याकडे आहे. ते निमंत्रण पत्रिका मी स्वतः लिहून देऊन ते स्वतः हजर राहतात. निमंत्रण पत्रिका देण्याची जवळजवळ 5-6 पिढ्याचं काम आहे. ते आमच्या आजोबा पंजोबापासून मी सांभाळत आलेलो आहे. मी पाळू सगळे पाळत आलो आहे आणि पाळत राहणार आहे. आमची नवीन पिढी सुद्धा पाळणार आहे. का तर भैरवनाथावर आमची पूर्ण निष्ठा, पूर्ण श्रद्धा आहे. जागृत देवस्थान असल्यामुळे आम्ही ते एकनिष्ठेने करणार आहोत आणि करणार आहे.
हे भैरवनाथाचं आमच्या गाव पांगरे गावचं आराध्य दैवत आणि आसपासच्या दाईस खेड्याचं मोठं असं असणारं भैरवनाथाचं जागृत देवस्थान. या देवस्थानाची ख्याती फार पूर्वीपासून म्हणजे हेमाडपंथी राजापासून आलेली ह्या नाथाची ख्याती आहे. आणि पूर्वींपार आलेला हा सोहळा आज हा सोहळा एवढ्या दिमाखानं पाळला जातो, मोठा सोहळा होतो आणि बघण्यासारखा नैनरम्य सोहळा असा हा चालतो. हा सोहळा चैत्रशुद्ध पंचमीला चालू होतो. तिथून उपास 9 दिवस उपास धरले जातात. 2 माणसं उपासाला बसतात. सगळ्या सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त गोमतराचा, देशी गायच्या गोमतराचा जास्त वापर करून हा ह्याचं महात्म्य पाळलं जातं आणि त्या महात्म्याची पुण्याई आणि त्याचं फळ म्हणून आम्हाला ह्या 12 गाड्याचा लाभ सगळ्या आसपासच्या खेड्यातील मंडळीला, आमच्या गावकऱ्यांना बघायला मिळतो. आणि नाताला जसं नवस बोलल त्या नवसाला आमचा देव पावणार आहे. प्रत्येकाला कोणाला मूळबाळ नसेल, विहिरीचं पाणी असेल, बोरचं पाणी असेल, प्रत्येकाला फक्त मनातली इच्छा आमच्या नाथापाशी येऊन प्रगट केली, गुलाल कपाळाला लावला की बरोबर सगळी ऑटोमॅटिक काम होतात. ह्या आमच्या भैरवनाथाचं जागृत असं दैवस्थान ह्या पांगरे गावामध्ये आहे.
पांगरे गावची यात्रा आज चैत्र शुद्ध सप्तमीला गावात घट बसतात आणि त्यापासून जो गाडीवानाचा जो मान आहे तोबरे कंपनीचा, ते तोबरे कंपनी आणि गुरव हे 9 दिवसाचा उपवास करून चैत्र पौर्णिमेला, चैत्री पौर्णिमेला हा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. त्यावेळेस पारेकर पाटील यांचा मानाचा काठी आदल्या दिवशी इथं ब्राह्मणाची पाटलाची काठ्या इथं येतात आणि दुसऱ्या दिवशी 12:30 वाजता गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होतो. त्या गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होत असताना जवळच्या 8-10 गावातली माणसं पूर्ण जनता इथे येते आणि त्याचा लाभ घेतात, दर्शनाचा लाभ घेतात. आणि त्याच्यामुळे भर उन्हाळ्याच्या दिवसात 12:30 वाजता गाड्या माळी तोबरेचा माळी म्हणून जातं, ते येऊन ह्या गाड्या ओढतात. 12 गाड्या पूर्ण माणसाने भरलेल्या असतात आणि त्या गाड्या कमीत कमी 500-200 मीटर तरी गाड्या ओढल्या जातात. त्या गाड्या एक शेंडीला बांधून एक माणूस ते ओढतो. त्या माणसाचा उपवास 9 दिवस गोमूत्रावर असतो, तो काही फराळीचं करत नाही. आणि त्याच्यानंतर चैत्र शुद्ध पंचमीला छबिन्याचा कार्यक्रम असतो. 5 दिवसांनी छबिन्याचा कार्यक्रम असतो. त्या टायमाला
पांगरेगावची यात्रा प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यामध्ये असते. चैत्र शुद्ध सप्तमीला घटस्थापना होते आणि नंतर पौर्णिमे दिवशी गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. त्यानंतर 5 दिवस यात्राच असते. पाचव्या दिवशी माळ्याची काठी, इंदापूर माळ्याची काठी आल्यानंतर सकाळी 7 वाजता ती गावामध्ये येते आणि तिला वाजत गाजत 11 ते 12च्या दरम्यान मंदिरमध्ये आणतात आणि त्यानंतर संध्याकाळी 12 ते 12:30च्या दरम्यान छबिना देवाचा निघतो. त्या दिवशी रात्रभर छबिना काढून सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत छबिना परत मंदिरमध्ये येतो. पांगरेगावचे हे ग्रामदैवत जागृत देवस्थान आहे. कुठल्याही व्यक्तीला अडचण असेल तर या ठिकाणी येऊन फुलाच्या माध्यमातून ते त्यांच्या शंकेचं निरसन करतात, प्रसाद लावतात. कोणाला मोल होत नसेल, कोणाच्या विहिरीचं पाणी असेल, कोणाचा आजार असेल, त्या सर्व लोकांचे म्हणणे मनातलं ठेवून, मनात जर ठेवले आणि त्यांना जर ही केलं तेव्हा आमचा असा असे प्रॉब्लेम आहे, अडचण आहे, तर ते बरोबर फुल देऊन त्यांच्या शंकेचे निरसन करतात. असे एक जागृत देवस्थान.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटे, NTV news Marathi, Karmala.